नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक 12 एप्रिल, बघूया 11 एप्रिलचे कापसाचे बाजारभाव. सिल्लोड या ठिकाणी 5565 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 6000, सर्वसाधारण 6300 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 6500 रुपये क्विंटल भावात वाढ झालेली आहे. पुढील बाजार समिती आहे परतूर. परतूरला 563 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 5400 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 6200 रुपये क्विंटल. राळेगाव या ठिकाणचा कापूस या ठिकाणी 2500 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी 5700, सर्वसाधारण 6220 आणि जास्तीत जास्त 6270 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बघूया. घनसावंगी या ठिकाणी 60 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी 5200, सर्वसाधारण 5500 आणि जास्तीत जास्त 5800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बघूया. पुढील बाजार समिती आहे मनवत या ठिकाणचा लोकल कापूस आहे. तर या ठिकाणी 2500 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6181 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 6231 रुपये क्विंटल. किल्लेदारूर या ठिकाणचा मध्यम स्टेपल कापूस आहे. या ठिकाणी 1393 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी 6100, सर्वसाधारण 6147 आणि जास्तीत जास्त 6150 रुपये क्विंटल. धन्यवाद.